श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 26 वेदांचा विस्तार. श्री गणेशाय नमः. श्री गुरु त्या ब्राह्मणांना म्हणाले, तुम्ही वेद जाणण्याचा गर्व करू नका. ब्रह्मदेवांना सुद्धा सर्व वेद माहीत नाहीत. वेद अनंत आहेत. व्यासांनी त्यांची संहिता केली, पण ते पूर्ण वेदज्ञ नव्हते. पैल, वैशंपायन, जैमिनी व सुमंतू असे त्यांचे चार शिष्य होते. प्रत्येकाला सर्व वेद जाणण्याची इच्छा होती, पण व्यासांनी ओळखले होते की या चौघांना वेदाचे भाग वाटून दिले पाहिजेत. ब्रह्मदेवाजवळ ऋषी भरद्वाज एकदा म्हणाले, मला ब्रह्मचर्याश्रमात सर्व वेद शिकण्याची इच्छा आहे, तसा वर तुम्ही मला द्या. ब्रह्मदेव म्हणाले, मी तुम्हाला वेद किती आहेत ते दाखवतो. त्यांनी तीन अतिउंच पर्वत दाखवले आणि म्हटले, हे तीन पर्वत म्हणजे तीन वेद आहेत. भरद्वाज भयभीत झाले. एवढे तीन डोंगरा इतके वेद मी कसे काय शिकणार? ते ब्रह्मदेवांना शरण गेले. ब्रह्मदेवांनी त्यांच्यावर कृपा करून तीन मुठी भरून वेद भरद्वाजांना दिले. त्यातूनच भरद्वाजांनी काही मंत्र वेगळे करून चौथा वेद तयार केला. व्यास पुढे म्हणाले, आता मी तुम्हाला एक एक वेदच देणार आहे. असे म्हणून त्यांनी चार शिष्यांना वेद वाटून दिले. पैल मुनींना त्यांनी ऋग्वेदाची सर्व माहिती सांगितली. वैशंपायनांना त्यांनी यजुर्वेद सांगितला. त्यांच्या विविध शाखा, उपवेद वगैरे सांगितले. त्यांचा विस्तार ऐकून स्वामींसमोर बसलेले दोघे ब्राह्मण हळूहळू मनात खजील होऊ लागले. स्वामी त्यांना पुढे म्हणाले, व्यासांनी जैमिनी या तिसऱ्या शिष्यांना सामवेदाची सर्व माहिती दिली, ती आपण ऐका. असे म्हणून त्यांनी सामवेदाचे स्वरूप, उपवेद आणि त्यातील अनेक भेद समजावून सांगितले. ते म्हणाले, सुमंतू नावाच्या आपल्या शिष्याला व्यासांनी अथर्वण वेदाची सर्व माहिती अशीच विस्ताराने सांगितली. अशा प्रकारे स्वामींनी चारही वेदांची सविस्तर माहिती व्यासोक्त म्हणून त्या गर्विष्ठ ब्राह्मणांना सांगितली. तोपर्यंत त्यांचा गर्व उतरत आला होता. स्वामी त्यांना म्हणाले, या भारतखंडात पूर्वी वर्णाश्रम धर्माप्रमाणे लोक वागत असे.
त्यावेळी पुण्य खूप होते. या कलियुगात मात्र ब्राह्मणांनी कर्म सांडले आहे. वेदांचा तर लोपच झाला आहे. पूर्वी ब्राह्मण इतके सुशील होते की लोक त्यांना भूदेव म्हणत असे. विप्रांना देवदेवता वश होत्या. जग देवाच्या अधीन, देव मंत्राच्या अधीन, मंत्र ब्राह्मणांच्या अधीन अशी स्थिती होती. त्यामुळे राजे लोकांना ब्राह्मण वंदनीय होते. विष्णू स्वतः ब्राह्मणांची पूजा करत असे. आता मात्र त्यांचे सत्व नष्ट झाले आहे. ते वेद सोडून अन्य मार्ग चोखाळतात. ही ज्ञातीपुढे वेद म्हणून त्यांची सेवा करू लागले. पैसे घेऊन शिक्षण देऊ लागले. तुम्ही चारी वेद जाणता असे म्हणून पुढे काय करता? मी सांगितली एवढी तरी माहिती तुम्हाला आहे का? उगाच जयपत्रे मागत हिंडता. या त्रिविक्रम भारतींजवळ जयपत्र मागता, याची तुम्हाला लाज का नाही वाटत? आता मुकाट्याने तुम्ही परत जा, यातच तुमचे कल्याण आहे. सिद्ध पुढे बोलले. स्वामींनी असे सांगितले तरी ते तामसी वृत्तीचे दोघे ब्राह्मण चर्चा करण्याचा, वादविवाद करण्याचा आग्रह सोडायला तयार होईनात. तेव्हा स्वामींनी काय केले ते आता मी तुम्हाला सांगतो. त्या दोघा विप्रांचा मृत्यू जवळ आला होता म्हणून त्यांना ही दुर्बुद्धी सुचली असेच मला म्हणावेसे वाटते. नामधारकांनी सिद्धांना विचारले, असे काय केले श्री गुरूंनी? मला तर ऐकण्याची फार उत्कंठा लागू राहिली आहे. 26वा अध्याय समाप्त. धन्यवाद.